रूपी आणि त्या साठलेल्या अधर्माचा नाश करण्याकरिता भगवंताचं नाम. जसं जंगल असावं आणि त्या जंगलाला आग लागावी, आग लागल्याच्या नंतर त्या आगीमध्ये आणि त्या दावानलामध्ये सारं जंगल, त्यामध्ये हिरवा जरी वृक्ष असला आणि तो वृक्ष आणि जळून जातो, तसं देवाचं नाम या तोंडात येता बरोबर पापा नाम हरणे शंभोर नाम्न शक्ती ही, बरं का, शिवपुराण करते सांगतात, ती शक्ती आणि नामाची साऱ्या जगाला पापाला जाळून टाकते. जगामध्ये पाप नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं पुण्याची शक्ती आहे. आणि म्हणून असं हे शिवनाम महात्म्य आहे. तदनंतर या ठिकाणी आणि कथाकार भस्म महात्म्य सांगतात. आता भस्म म्हटल्याच्या नंतर भस्माचे अनेक प्रकार आहेत. यज्ञजनित भस्म. आता यज्ञजनित भस्म जे आहे, यज्ञजनित भस्म कशाला म्हणतात? तर आपण आपल्या घरी एखादा यज्ञ करतो, एखादा होम करतो, हवन करतो, त्या होमामध्ये, त्या हवनामध्ये आणि आपण आणि पवित्र अशा प्रकारची काष्ट जी आहे ती काष्ट टाकतो बरं का, जाळतो गाईच्या तुपासोबत आणि त्याला आपण आहुत्या देतो ना. एक्झाम्पल म्हणून आपल्या लक्षात येण्याकरता वाळलेल्या आणि बेलाचे काष्ट, डाळिंब ज्या आहेत त्या डाळिंबाच्या वाळलेल्या काड्या, पेरूच्या वाळलेल्या काड्या, आंब्याच्या झाडाच्या वाळलेल्या काड्या, ज्याला समिधा म्हणतो आपण, आणि त्या मंत्राच्या द्वारे आणि हवन केल्याच्या नंतर, जाळल्याच्या नंतर आणि त्यामध्ये गाईच्या शेणापासून तयार केलेली गोवरी, आमच्या गावात गोवरी म्हणतात, तुमच्या गावातलं माहित नाही मला, शुद्ध पुणेरी भाषेमध्ये शेणी, गाईच्या शेणापासून वाळवलेली आणि तयार केलेली शेणी बरं का, ती गोवरी, आणि ती जाळल्याच्या नंतर यज्ञामध्ये आणि जे शिल्लक राहतं त्याला सुद्धा भस्म म्हणतात.
अत्यंत पवित्र अशा प्रकारचं हे भस्म सांगितलेलं आहे. हे आपल्या आणि कपाळाला याचा स्पर्श केला तर भगवान परमात्मा आणि आपल्यावर प्रसन्न होतात. शिवपुराणामध्ये मंगलकारक आणि असे प्रकार सांगितले. महाभस्म, लघुभस्म, महाभस्माचे असंख्य प्रकार, लोकजनित भस्म नाही का, चिताभस्म, चिताभस्म जे भगवान शंकर आणि आपल्या अंगाला नेहमी करता फासतात. शंकराला जे आवडतं ते कोणतं आवडतं? चिताभस्म. म्हणून बघा तुम्ही काशीला गंगेच्या काठावरती माणसं मेल्याच्या नंतर आणि तिथे जाळण्याकरता लोक नंबर लावतात. काही भाग्यवंतांना असं वाटतं की आमचे बाबा आणि यांचा जर नंबर लागला तर त्यांचं जे भस्म आहे ते शंकराला फासलं जाईल, आणि म्हणून पाचशे पाचशे किलोमीटर लांबून ॲम्ब्युलन्स करून आणि काही भक्तजन आणि तिथे आपल्या वाडवडिलांचं प्रेत घेऊन जातात. तिथं लिलाव होतो. ज्याचं भाग्य त्याचं भस्म शंकराच्या कपाळाला लिंगाला स्पर्श करतं. जर कोणाला वाटत असेल आपलंही भस्म देवाला लावलं पाहिजे तर सांगून ठेवाल पोरांना, पण नेलं काय पोरांनी नाही का? आणि तिथे नेऊन जर नंबर लागला तर बरं, नाही तर मग अर्धवट जळालं का नदीत फेकावं लागेल. ते पूर्ण जाळत नाही तिकडे. का असं फेकतात? त्यांची अशी धारणा आहे मेल्यानंतर हे उपयोगात आलं पाहिजे, असं तर उपयोगात येत नाही. निदान पाण्यातले जीव खातील आणि ते पोट भरतील. आणि म्हणून आणि त्याला त्या सापड्याला काही काही ठिकाणी तर सापड्याला आणि असं बांधून आणि गंगेत सोडलं जातं अर्ध वाजलं की, आणि मग नंतर तिसऱ्या दिवशी तो सापडा काढला का मग त्याच्यावर पुढचे संस्कार जे असतात आणि ते केले जातात. चिताभस्म अत्यंत आणि शक्तिशाली सांगितलंय. तुम्हाला जर मिळवायचं असेल तर सोपी आणि कला आहे. आपल्या गावात कोण मेलं लक्षात ठेवायचं बरं का. आता मरो कोणी, कारण ते जळाल्यावर त्याचं जे भस्म आहे ते शक्तिशालीच होणार आहे. आणि म्हणून ते मेल्याच्या नंतर आणि त्याचं जे भस्म आहे ते भस्म आणायला जायचं आहे. पण कुठं जायचं?
आता जो पक्का असेल त्यानंच जायचं. कुठे? हा, असा आवाज आला का भस्माची थैली तिथंच आणि पॅन्टही तिथंच, चपला कुणीकडेच. आणि म्हणून आपल्याला जर आणि खरोखर साधना आणि महादेवाची, कारण भगवान शंकर जे आहेत ना, आणि ते शंकर महाराज असं सांगितलं जातं, जे आपल्या कपाळाला त्रिपुंड लावतात आणि त्याच्या समोर पापही उभं राहत नाही. नवे नवे यमराजा आणि त्याला पाहून लटलट कापतो कपाळावरती त्या भस्माच्या. आणि तीन रेघा ज्या आहे त्या रेघा ओढल्या पाहिजे, जी भस्म भगवान शंकर आपल्या अंगाला लावतात. म्हणून त्याचं वर्णन आणि आमच्या संतांनी केलेलं आहे अभंगाच्या मध्ये की त्या शंकरानं आपल्या कपाळाला भस्माची उटी आणि गळ्यामध्ये रुंडमाला ज्या आहेत आणि त्या धारण
भस्मावोटी रुद्रमाळा, भस्मावोटी रुद्रमाळा,
भस्मावटी रुंडमाळा, भस्मावटी रुंडमाळा,
आ भस्मावोटी रुद्रमाळा, भस्मावोटी रुद्रमाळा,
भस्मावटी रुंडमाळा, भस्मावटी रुंडमाळा,
हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा,
हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा,
हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा,
हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा,
भस्मावोटी रुद्रमाळा, भस्मावोटी रुद्रमाळा.
भस्मावटी रुंडमाळा, भस्मावटी रुंडमाळा.
स्वरूप स्थिती भस्म उटी रुंडमाळा. शिवपुराणाच्या द्वारे भगवान श्री शंकर रुद्राक्ष जो आहे त्या रुद्राक्षाचा महिमा सांगतायत.
की ज्या रुद्राक्षाकरिता तुम्ही आपण खूप प्रयत्न केलेत, तो आपल्याला मिळाला पाहिजे म्हणून कुठं कुठं नाही गेले तुम्ही आणायला, बरं का? गेले होते, मिळाला? ज्याला मिळाला ते भाग्यवान नाही का? रुद्राक्ष जो आहे तो रुद्राक्ष किती महत्वाचा आहे, पण त्या रुद्राक्षाची निर्मिती कशी झाली याविषयी भगवान शंकर आणि आपली असलेली अर्धांगिनी पार्वती आणि त्या पार्वतीला ते दिव्य ज्ञान ऐकवतायत. भगवान शंकर जे आहेत ते पार्वतीशी गप्पा करताना पार्वतीला म्हणू लागले, पार्वती तुझ्यावर असलेल्या प्रेमामुळे आणि मी तुला रुद्राक्षाचा महिमा सांगतो, ऐक जरा. मला वाटतं बहुतांशी लोक सगळ्यात जास्त प्रेम करतात कोणावर करतात हो? आपल्या खिरोद्यात कसं काय देव जाणे. जाऊ द्या, आपल्या मनातली गोष्ट मनुष्य पहिल्यांदा कुणाला सांगतो? कोणाला? मनुष्य घरामध्ये सगळ्यात जास्त प्रेम कोणावर करत असेल? एकही बोलत नाही. गुपित मनातली गोष्ट कोणाला सांगतो मनुष्य पहिल्यांदा? गालातल्या गालात हसता पण उत्तर काही देता नाही. मनुष्य गुपित गोष्ट पहिल्यांदा आपल्या आईला सांगणार नाही, सासूला सांगणार नाही, बहिणीला सांगणार नाही, पण सतीश तिला सांगितल्याशिवाय. आता हे खिरोद्यातलं नाही सांगत, कैलासाचा राजा महादेव, त्या महादेवाची स्थिती सांगतो. जगाचा बाप आहे, पण रामायण जे आहे पहिल्यांदा महादेवानं कोणाला सांगितलं? आपल्या पत्नीला सांगितलं ना.
म्हणजे अंतःकरणातलं जे प्रेम आहे, गुप्त ज्ञान आहे, आणि ते मनुष्य पहिल्यांदा कोणाला सांगतो निश्चित झालंय. भगवान शंकर जे आहे आणि ते पार्वतीला म्हणू लागले, पार्वती अगं माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि म्हणून कोणालाच सांगणार नाही असं ज्ञान आणि मी तुला सांगतो. पार्वती म्हटली सांगा ना. भगवान शंकर म्हणायला लागले, पार्वती पूर्वीच्या वेळेला आणि जगाच्या कल्याणाकरता मी घोर अशा प्रकारचं तपस तप करीत राहिलो. अनेक वर्षापर्यंत जे तप आहे आणि ते माझं चाललेलं आहे. हजार वर्ष निघून गेले. जगाच्या कल्याणाकरता साधना मी करतोय, राम नामामध्ये मी गर्क आहे, पण लोकांचं लोकांचा सांभाळ करण्याची, जगाकडे लक्ष देण्याची, जगावर उपकार करण्याची आणि मला या ठिकाणी स्वातंत्र्यता असल्यामुळे आणि मी सहज माझे डोळे उघडले आणि डोळे उघडल्याच्या नंतर त्याच्यातून काही पाण्याचे थेंब ओघळले, ते जमिनीवर पडले असता आणि त्याच्यामधून एक वृक्ष उगवला. त्या वृक्षाचं नाव आहे रुद्राक्ष. आता असा हा वृक्ष जो आहे आणि तो काही क्षणार्धामध्ये माझ्या तपश्चर्येचं फल म्हणून आणि त्यानं आणि दिव्य अशा प्रकारचं आणि स्वरूप धारण केलं आणि त्याला सुंदर सुंदर आणि फळं लागलेत. जे फळं आलेत आणि त्या फळांचं नावही पडलं रुद्राक्ष. देवी भगवान म्हणतात त्या पहिल्यांदा आणि मी याला गौड देशामध्ये आणि उत्पन्न केलं. नंतर मग मथुरा, अयोध्या, लंका, मलयाचल, सह्यगिरी, काशी अशा अन्य देशामध्ये आणि याची झाडे लावलेत आणि त्याचा पुढे चालून आणि मग फार मोठा आणि प्रचार प्रसार या जगामध्ये झाला. चार वर्णाचे लोक, या चारही वर्णाच्या लोकांना आणि हे रुद्राक्ष जे आहे भगवान भोलेनाथ म्हणतात आणि मी आणि त्यांना त्यांच्या अधिकारानुसार आणि देऊन टाकले.
ज्याला आणि आपलं कल्याण व्हावं वाटतं आणि अशा कल्याणी माणसानं आवड्या एवढा रुद्राक्ष जो आहे आणि तो श्रेष्ठ समजला पाहिजे. बोरा एवढा मध्यम, हरभऱ्या एवढा कनिष्ठ आणि आवळ्या एवढा रुद्राक्ष सगळ्या अरिष्टांचा नाश करणारा आहे. बोरा एवढा रुद्राक्ष मनुष्याला सुख आणि सौभाग्य देणार आहे. गुंजे एवढा रुद्राक्ष तर आणि माणसाचे सगळेच्या सगळे मनोरथ पूर्ण करतो. म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर छोटी रुद्राक्ष जास्त कल्याणकारी असतात. पाप जे आहे त्या पापाचा नाश करण्याकरिता या रुद्राक्षांचा आणि उपयोग जो आहे आणि तो सांगितलेला आहे. फक्त जे रुद्राक्ष आपण वापरतो ते चिकणे, बळकट, काट्यांनी युक्त आणि तुटलेली जी आहेत आणि ती अशी नसावीत. मोडलेले तुटलेले बर का, संपूर्ण गोल, वेडा वाकडाही नसावा आणि त्याला अंगाचं जे छिद्र आहे आणि ते छिद्र असलेला फार आणि उपयोगी आहे. रुद्राक्ष किंवा रुद्राक्ष माळा धारण केल्याने आणि जो धारण करताय त्याचं निश्चित कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून रुद्राक्षांची जी माळा आहे ती माळा जर धारण करायची असेल, अकराशे रुद्राक्ष धारण करणारा आणि शिवमय बनतो. साडेपाचशे रुद्राक्ष आणि मुकुट त्याचा तयार करणारा आणि तो आपल्या गळ्यात धारण करणारा शिवभक्तांच्या मध्ये श्रेष्ठ गणला जातो. तीनशे साठ रुद्राक्षांचे तीन पदरी जानवे आणि जो आपल्या गळ्यामध्ये घालतो तो शिवभक्तीमध्ये सतत आणि काहीतर मग्न राहतो. शेंडीमध्ये तीन, कानामध्ये सहा, गळ्यात शंभर, अकरा अकरा बाहुत, कमरेवर पाच असा आणि रुद्राक्ष जो आपल्या अंगावरती धारण करतो तो प्रत्यक्ष भगवान शंकरच समजल्या जातो. गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
आणि अशा या रुद्राक्षांना आता एवढे रुद्राक्ष आपल्या अंगावर धारण केले, लोक काय म्हणतील?
पागल म्हणतील ना. आणि म्हणून एखादा जरी धारण केला तरी आपलं भाग्यच आहे. ज्याच्या जवळ रुद्राक्ष आहे त्याला यमाची भीती नाही. गळ्यात रुद्राक्षाची माळा आणि मुखात भगवंताच्या नामाचं चिंतन, तो सर्व जगातल्या भीतीपासून मुक्त आहे. म्हणून अशा भगवंताच्या नामाचा जप एक वेळ आपण करूया.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो.
शिव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हरि बोल.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
आ काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
शंभो हरि बोल.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
ओ हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.